शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे. आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहेत ते पाहूया.
एक दहा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते साठ रुपये, भेंडी तीस ते चाळीस रुपये, टोमॅटो पस्तीस ते चाळीस रुपये, वाटाणा एकशे दहा ते एकशे तीस रुपये, घेवडा तीस ते चाळीस रुपये, दोडका तीस ते चाळीस रुपये, मिरची तीस ते चाळीस रुपये, भोपळा दहा ते पंधरा रुपये, काकडी दहा ते पंधरा रुपये, हिरवी काकडी दहा ते पंधरा रुपये, फाफडा वीस ते चाळीस रुपये, कारले तीस ते पस्तीस रुपये, डांगर सात ते बारा रुपये, फ्लावर पंचवीस ते तीस रुपये, कोबी सात ते दहा रुपये, वांगी पंचवीस ते पस्तीस रुपये, ढोबळी वीस ते तीस रुपये, तोंडली वीस ते तीस रुपये, शेवगा सत्तर ते शंभर रुपये, घोसाळी दहा ते अठरा रुपये, कोथिंबीर दोन ते सात रुपये जोडी, मेथी सात ते बारा रुपये जोडी, शेपू पाच ते आठ रुपये जोडी, पुदिना चार ते सात रुपये जोडी, बीन्स पंचवीस ते पन्नास रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते साठ रुपये, गाजर वीस ते पंचवीस रुपये, बीट पंधरा ते वीस रुपये, ढेमसे दहा ते अठरा रुपये, आले पन्नास ते साठ रुपये, स्वीटकॉर्न अठरा ते वीस रुपये, कलिंगड वीस ते बावीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.